नमस्कार, Dnyaneshwari's recipe सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खोकल्यावर अतिशय उपयुक्त असा लसणापासून बनवलेला काढा बघणार आहोत, कसा बनवायचा ते, जो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय उपयुक्त आहे आणि औषधं किंवा गोळ्या खाऊन फरक पडत नसेल तर तुम्ही हा काढा नक्की बनवू शकता. हा काढा कसा बनवायचा आहे, त्यासोबतच मुलांना किती द्यायचा, मोठ्यांना किती द्यायचा, याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात आधी मी इथे दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यावरची साल काढून लसूणच्या पाकळ्या अशा पद्धतीने सोलून घेतल्यात. सध्या थोडासा पाऊस बाहेर पडतोय, त्यामुळे लसणाला अशा पद्धतीने कोंब आलेले आहेत. तुमच्याकडे चांगला लसूण असेल तो व्यवस्थित सोलून घ्यायचा आहे. कोंब आले असतील तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीने सोलून घेतलेल्या लसूणच्या बारा पाकळ्या आहेत आणि या लसूणच्या पाकळ्या आपण पुढे व्हिडिओमध्ये वापरणार आहोत. म्हणजेच खोकल्यावरती उपयुक्त असा जो काढा आपण बनवतोय तो एका वेगळ्या विशिष्ट पद्धतीने बनवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला या काढ्यामुळे नक्कीच खोकल्याला फरक पडेल. सर्दी असेल, खोकला असेल, घशामध्ये खवखव होत असेल, तडतड होत असेल आणि औषधं गोळ्या खाऊन फरक पडत नसेल तरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर जर काही फरक नाही पडला तर एक घरगुती उपाय म्हणून तुम्ही हा उपाय करून बघा. दहा म्हणजेच दहा ते पंधरा दिवसाचा खोकला असेल, महिन्याचा खोकला असेल तो सुद्धा बरा होईल. फक्त तुम्हाला हा काढा तीन ते चार दिवस लगातार घ्यायचा आहे. मी सांगितलेल्या टायमाला घ्यायचा आहे. तर ती वेळ सुद्धा मी तुम्हाला सांगते आणि हा काढा सुद्धा कसा बनवायचा ते पण सांगते. आणि हा काढा बनवत असताना मी सांगितलेल्या पद्धतीनेच बनवा, म्हणजे तुम्हाला फरकही पडेल आणि या काढ्याचा उपयोग सुद्धा होईल. सांगितलेल्या प्रमाणामध्येच तो काढा घ्या. मुलांना किती द्यायचा ते पण सांगते आणि मोठ्यांना किती द्यायचा ते पण सांगते. सगळ्यात आधी आपण ह्या लसूणच्या पाकळ्या ज्या आहेत त्या साईडला ठेवूया. आपल्याला या एकतर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत किंवा मिक्सरला फिरवायच्या, पण त्या कशा फिरवायच्या ते पण सांगते पुढे. आता सगळ्यात आधी आपण काय करूया, पोहे खायच्या चमच्याने मी इथे दोन चमचे ओवा घेणार आहे. ओवा सगळ्यांच्या घरामध्ये उपलब्ध असतो कोणत्याही वेळी, त्यामुळे हा घरगुती उपाय तुम्हाला सहज करता येतो. दोन चमचे ओवा घ्यायचा आणि हा ओवा आपल्याला एकतर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा किंवा मग मिक्सरला फिरवून याची पावडर बनवून घ्यायची. आता तुम्हाला जे सोपं वाटेल ना या दोन्हीपैकी ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकता. जर ओवा तुम्हाला फारसा कडक वाटत नसेल तर तुम्ही थोडासा त्याला पॅनमध्ये घेऊन गरम करला केला दोन मिनिटासाठी आणि नंतर कुटून घेतला तरी पण चालेल. इथे ओवा चांगला कडक आहे आणि त्यामुळे मी डायरेक्ट लगेच कुटायला घेतलाय. असा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि मिक्सरला फिरवायचा, छान त्याची पावडरसुद्धा तयार होते. मग तुम्हाला जसं बरं वाटेल किंवा जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याची पावडर बनवून घ्या. पावडर बनवणं फार गरजेचं आहे आणि ही पावडर टिकून सुद्धा राहते. म्हणजेच तुम्ही एकदाच दोन किंवा तीन चमचे, चार पाच चमचे जरी ओवा असा बारीक करून ठेवला तरी तुमचं तीन चार दिवसाचं औषध तयार होतं. ओवा हा मेन घटक आहे आपल्या आजच्या औषधाचा, म्हणजेच आजच्या काढ्याचा. तर अशा पद्धतीने मी मिक्सरला फिरवून इथे घेतलेला आहे. तर तुम्हाला मी सांगितलं तसं खलबत्त्यामध्ये कुटा किंवा मिक्सरला फिरवा, जे सोपं जाईल ते करा. दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. त्यानंतर मिक्सरला फिरव फिरवून घेतलेली जी ओव्याची पावडर आहे ती न चाळताच तुम्ही अशा पद्धतीने एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देऊ शकता. आपल्याला यातली थोडीशीच लागणार आहे आता, ती कुठे वापरायची ते पण सांगते मी तुम्हाला पुढे. आणि ती पावडर खराब सुद्धा होत नाही ओव्याची, महिनाभर सुद्धा टिकून राहू शकते. तुमचा खोकला बरा झाला तरी सुद्धा तुम्हाला ती दुसऱ्या वेळेस वापरता येते किंवा अचानक खोकला कोणाला आला तर ती पावडर वापरता येते. आता परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, पाव चमचा मीठ घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. चमच्याने दोन चमचे पाणी घालायचे आणि इथे बघा तीन चमचे पाणी आपण घातले. आता आता याला मिक्सरला फिरवलं की याची अशी पेस्ट तयार होते. आता ही पेस्ट जी आहे ती आपण एका छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहिलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया. आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्येच घालायचे. चमच्याने घालूया आपण. दोन चमचे घातलेत, तिसरा चमचाही घातला मी आणि इथे चार चमचे पाणी घातले आणि टोटल मी आणखी एक चमचा घातलेला आहे. असं करत करत मी सहा चमचे पाणी परत घातले. म्हणजे लक्षात ठेवा, पहिले आपण चार चमचे पाणी वापरलं, त्यानंतर सहा चमचे पाणी वापरलं, म्हणजेच इथे दहा चमचे पाणी मी वापरलेलं आहे. साधारण अर्धी वाटी पाणी आहे हे. वाटीने मोजलं असतं तर ते अर्धी वाटी नक्कीच भरलं असतं.
तर हे पाणी मिक्सरचं भांडं विसळून मी या पातेल्यामध्येच टाकलं. त्यानंतर ओव्याची पावडर जी आहे ती पाव चमचा घालायची आहे. बघा इथे उरलेली पावडर मी सांगितलं तसं एअरटाईट एखाद्या डब्यामध्ये भरून मग तुम्ही तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवू शकता. महिनाभर पण ही पावडर टिकून राहते. हवा तेव्हा तुम्ही ही पावडर वापरायची किंवा ही हा उपाय आपल्याला तीन ते चार दिवस करायचा आहे, त्यामुळे तीन चार दिवस पुरेल एवढी केली तरी पण चालेल. प्रत्येक वेळी ही पावडर बनवत बसायची गरज पडत नाही, त्यामुळे ओव्याची पावडर अशी बनवून ठेवा. आणि मग आता बघा हे मिश्रण जे आहे यामध्ये मी एक महत्त्वाचा घटक घालतीये, म्हणजेच एक महत्त्वाचा पदार्थ घालतीये, ते म्हणजे halad. पाव चमचा halad घातली मी. halad व्यवस्थित मिक्स करायची. halad ही अँटीबायोटिक आहे आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी ही halad आपल्या या काढ्यामध्ये नक्की घालायची. पाव चमचा मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला आता गॅसवरती ठेवून द्यायचं. आता हे मिश्रण आपल्याला छान उकळी काढून घ्यायची याला आणि अर्ध होईल इतपत आपल्याला त्याला उकळत राहायचंय. अधूनमधून चमच्याने त्याला हलवून पण घ्यायचंय. आणि मिश्रणाची जी क्वांटिटी आहे ती आपल्याला अर्धी करून घ्यायची आहे. म्हणजेच इथे अर्धी वाटी एवढं मिश्रण आहे तर ते पाव वाटी झालं पाहिजे, एवढं ते मिश्रण आपल्याला आटवून घ्यायचं. अगदी चार ते पाच मिनिट आपल्याला हे उकळवून घ्यावं लागेल, तेव्हा ते छान असं आटलं जाईल. आणि त्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. पाहत राहा व्हिडिओ, कुठेही स्किप करू नका. आणि खाली जे तुम्हाला लाईकचं बटन दिसेल त्यावर लाईक करा व्हिडिओला, आणि त्यानंतर त्या त्या व्हिडिओच्या खाली परत सबस्क्राईबचं सुद्धा एक बटन आहे, त्यावर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आवडला व्हिडिओ, तुम्हाला काही फायदा झाला तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ माझ्या व्हिडिओ चॅनलवरती पाहायला मिळतील, घरगुती उपायसुद्धा पाहायला मिळतील सर्दी खोकल्यावरचे, मुलांसाठी, मोठ्यांसाठी, आणि त्याचा फायदासुद्धा तुम्हाला नक्की होईल. फक्त तुम्हाला व्यवस्थित मी सांगितलेल्या प्रमाणात, मी सांगितलेल्या पद्धतीने हे सगळं बनवून घ्यावं लागेल. हा काढासुद्धा या आधी पण मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि त्या व्हिडिओला तुम्हा सर्वांचा एवढा छान प्रतिसाद मला मिळाला, त्यामुळे मग मी हा व्हिडिओ खोकल्यावरती बनवलेला आहे. म्हणजेच तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने कितीही घशामध्ये तडतड असेल, खवखव असेल, सर्दी खोकला आणि अगदी तुमचा कितीही जुना खोकला असेल तो सुद्धा बंद होईल, एवढा जबरदस्त असा हा उपाय आहे, म्हणजेच जालीम उपाय आहे हा खोकल्यावरचा. नक्की करून बघा आणि अगदी तीन दिवसामध्येच तुमचा खोकला कायमचा बंद होईल, खोकला अजिबात येणार नाही. एकाच दिवसामध्ये तुम्हाला हा फरक लगेचच जाणवेल, त्यावरून तुम्हाला लगेच कळेल की खोकला तुमचा किती प्रमाणात कमी झालेला आहे ते. आता हा काढा आपला तयार झालाय, अर्धा मी आटवून घेतलाय आणि बघा इथे त्याची क्वांटिटी पूर्ण कमी झाली, अर्धी झाली की मग आपण गॅस बंद करायचा. लगेचच आपण हे मिश्रण आता चहाच्या चाळणीने चाळून घ्यायचंय. बघा इथे हे मिश्रण तयार आहे, चाळणीने चाळून घेऊया. आता मी काय करते, इथे एका अशा प्रकारच्या छोट्याशा भांड्यामध्ये हे मिश्रण चाळून घेते. चहाची चाळणी घेतली आहे. त्यानंतर चाळणीमधून हा काढा व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. चमच्याने मी थोडंसं याला असं मिक्स करते, म्हणजे प्रत्येक याचा जो थेंब आहे यामध्ये अडकलेला चोथ्यामध्ये तो व्यवस्थित चमच्याने आपल्याला असं दाबून काढता येईल. थोडासाही चोथ्यामध्ये याचा अर्क जाता कामा नये, कारण खूप आपण वेळ घालून याला बनवलेला आहे. पाच ते दहा मिनिट सहज लागतात हा काढा बनवायला, कारण त्याला आटवून घ्यावं लागतं. आता मी हे जे मिश्रण बनवलंय, हा जो काढा बनवलाय तो दोन ते तीन जणांना एका वेळेला पुरेल एवढा आहे. तर हा काढा प्रत्येक वेळी बनवायचा आहे, ताजा ताजा. एकदाच बनवून सकाळी, दुपारी, संध्याकाळी प्यायचा नाही. तर किती प्यायचा ते सांगते. लहानांसाठी चमच्याने दिला तर त्यांना जेवणानंतर एक एक चमचा हा द्यायचा आहे काढा. किती लहान मुलांना द्यायचा तर तीन वर्षाच्या मुलांपासून मोठ्या मुलांसाठी तुम्ही हा काढा बनवू शकता. पण तुम्हाला मी सांगितलं तसं डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आणि मगच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत तुम्हाला, कारण हा घरगुती आयुर्वेदिक काढा आहे. तर किती चमचे झाला ते बघूया. मोठ्यांसाठी तीन वेळेलाच घ्यायचा, जेवणानंतर घ्यायचा आणि दोन दोन चमचे घ्यायचा तीन वेळेला. तर बघा इथे जर तुम्हाला चरकत असेल खाताना तर फक्त एकच चमचा घ्यायचा आहे, त्यामुळे लगेच घशाला आराम मिळतो आणि परत पाच मिनिटांनी एक चमच्यावर घ्यायचा. खूप जास्त चरकत नाही, पण लसूण असल्यामुळे नक्कीच थोडंसं चरचर करेल खाताना, पण याने आरामसुद्धा लगेच मिळेल खोकल्यासाठी, घशासाठी. नक्की बनवा. पाच चमचा हा काढा झालेला आहे, म्हणजेच मोठे असतील तर ते दोघंजण घेऊ शकतील, छोटे छोटा मुलगा असेल मुलगी असेल तर त्याला आपण एक चमचा देऊ शकतो. हा काढा स्टोअर करून ठेवू नका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. नक्की बनवा, तुम्हालाही फायदा होईल आणि मी सुद्धा हा काढा नेहमी बनवते, मला सुद्धा याचा फायदा होतो, म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करून ठेवा. आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.